शेअर करायचा होता अंदाजच.
हां, हां, हां. आहे का आता वेळ?
आहे ना.
हां, बोला ताई.
हा हा. आज नाही गेला का कामावर? आज गेला नाही शाळेमध्ये?
नाही, तब्येत बिघडली आहे सध्या. <chuckles> हं.
होय काय? हा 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 हा.
वातावरण पण खराब आहे ना एकदम.
हो हो.
हं. आणि कंटिन्यू दगदग चालू होती मे महिन्यात.
हम्म. हो हो.
बोला ना ताई.
तुमचे हो बघते रोज तुमचे ते ओ साई ओमचे हे रोज बघत असते, ऐकत असते.
हां. अनुभव हां.
अ छान वाटतो अनुभव ऐकायला बघायला, तेच ऐकून बघून वगैरे मी ते म्हणजे ते पूजा वगैरे वगैरे हे करत होती.
हां, हां, हां.
असं म्हणजे एक दोन तीन वेळा मला अनुभव आला. मध्ये एक ताई मी अनुभव शेअर केला होता, पण तो नाही आला.
अच्छा. नाही का?
नाही आला.
अच्छा. बघते मी.
ते ह्याच्यामध्ये कुठे माहितीय अ श- ना नांदूर शिंगोटे तिकडे मी गेली होती ना, तर तुम्हाला मी तो शेअर केला होता.
हां, हां, हां. आला असेल ताई, असं नाही होणार.
अ, बघितला पण नाही आला.
हं, हं. बघते.
जानेवारी महिन्यामध्ये शेअर केला होता मी.
बरं, बरं बघते मी हां.
हम्म हम्म हम्म.
ह्याच नंबरवरनं का?
चालेल. हो हो, ह्याच नंबरवरून.
अच्छा. हां, हां.
अ, काय झालं, अ, मला वाटतं एक आठ दिवस झाले की माझ्या मुलग्याचं म्हणजे तो फोटोग्राफी करतोय ना.
हां. अच्छा. हां, हां.
फोटोग्राफी म्हणजे फो प्रोफेशनल म्हणजे असे फोटोग्राफर आहे तो चांगला म्हणजे.
अरे वाह! हां, हां, हां.
तर तो त्याच्याकडे म्हणजे हे गेला होता साताऱ्या साईडला. तिकडनं आल्यानंतर तो घरी अ, झोपला नाही.
हं.
म्हणजे त्याकडे एक गावाक गावचा आहे ना हे आला होता. अं, तिकडे त्याने ऑर्डर मारली होती ना, तिकडला डेटा होता.
हां, हां, हां.
तर तो डेटा तो कॅम्प्युटरला लावायला गेला.
हं, हं.
गेल्यानंतर तो क म्हणजे हेच झालं, एकदम ब्लँकच झाला एकदम.
अरे, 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 अरे!
हे कॅम्प्युटरच म्हणजे एकदम हेच झालं.
हां, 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 हां.
त्यानंतर तो एवढा घाबरला, एवढा घाबरला ना, खूप म्हणजे खूपच घाबरला.
बरोबर आहे. कारण ऑर्डर घेतलेली असते ना ती.
हा. हा आणि पूर्ण म्हणजे ह्याच्यामध्ये पीसी मध्ये पूर्ण त्याच कसं भरपूर ठिकाणावरच ते सगळं हे केलेलं असतं ना, प्री वेडिंग हे ते सगळं फोटो अ सगळं शूट केलेलं सगळं त्याच्यामध्ये त्यानं हे केलेलं होतं ना पीसी मध्ये.
हो, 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 हो.
तर एकदम ब्लँक झाल्यानंतर तो एकदम घाबरून गेला.
हां, हां, हां. हां.
आणि मी पूजेलाच बसली होती.
हां.
आणि ते तारक मंत्र मी बोलत होती तेवढ्यात तो म्हणाला, आई असं असं झालंय.
हं.
तर म्हटलं तू घाबरू नको. मग त्याने इंजिनियर इंजिनियरला फोन केला, म्हणजे कॅम्प्युटर इंजिनियर आहे ना, त्याला फोन केला.
हां. हां.
तर त्याला गेल्यानंतर ते म्हणाला करप्ट झालाय डेटा असं बोलला तो.
हां, हां. अरे, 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 अरे!
असं बोलल्यानंतर एवढं घाबरला ना तो, दोन तीन म्हणजे असं एकदम हेच झाला. मी पण घाबरली.
बरोबर आहे. हां.
त्याला काय झालं तर मला तर खूपच घाबरायला होतं. म्हणजे तो एवढा मेहनत करतो, म्हणजे रात्रीचा दिवस करतो.
<chuckles> खरं आहे.
अहो सकाळी गेला नंतर दोन दोन तीन तीन वाजता घरी येतो तो.
म्हणजे पुरा दिवस दिवस रात्र रात्र अर्धी ते गा ह्याच्यामध्येच असतो ना, तर भीती वाटते ना की काय झालं.
हां, हां.
आणि लोकांचं मेन म्हणजे काम करून देणं हे मेन हे असते ना.
हं. बरोबर.
आणि मग तो एवढा घाबरला, तर मी म्हटलं बाळा काय घाबरू नको, थांब म्हटलं. मग मी तारक मंत्राचं पाणी केलं होतं, ते असं त्याच्या कॅम्प्युटरच्या इथं पण थोडं हे केलं, त्याला प्यायला दिलं. तू टेन्शन करू नको बोललो.
हां, हां. हां, हां.
आणि मग थोड्या वेळानं परत त्यानं फोन केला दुसऱ्या इंजिनियरला. तर तो तो बोलला मी येतोय.
अच्छा. हं.
मग तो आलाच नाही, दोन दिवस वाट बघितली, नाही आला.
अरे, अरे!
तर मी मग स्वामींना हे केलं, म्हटलं स्वामी बघा म्हटलं की माझा मुलगा एवढा मेहनत करतो, हे करतो, आणि लोकांचं म्हणजे जिम्मेदारीचं काम आहे ना, लग्नाचे डेटे परत हे जे
हां, हां, हां. बरोबर आहे. आयुष्याची मेमरी असते ना त्या लोकांची.
हो पूर्ण म्हटलं एवढा पूर्ण कॅम्प्युटर पीसी पूर्ण ख हे झाला तर म्हटलं त्याचं आयुष्य पूर्ण बरबादच ना त्याच्यामध्ये.
बरोबर.
कारण लोक बोलतील पण काय काय बोलतील, असं तसं असं कसं होऊ शकतं, नाव खराब होतं.
हो, हो. नाव खराब होतं ना आणि. हं.
मग ते झाल्यानंतर मी म्हटलं स्वामींना म्हटलं स्वामींना मी म्हटलं असं बोलली की स्वामी माझ्या मुलाचा म्हणजे काय प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, पूर्ण डेटा पण आणि पूर्ण त्याचं फंक्शन वगैरे सगळे आहेत ना ते पूर्ण म्हटलं राह हे झालं पाहिजेत, काहीच झालं नाही पाहिजेत.
हं. जसेच्या तसे राहिले पाहिजे. हां.
हा, काहीच नाही झालं पाहिजेत. आणि मी हा अनुभव हा शेअर करतो दुसऱ्या दिवशी.
हां.
म्हणून मी तुम्हाला घाईघाईत ते दोन तीन चार वेळा मी केला होता फोन की कारण
अच्छा, हां, पाहिले मी खूप मिसकॉल.
हा, तर मी बोलले बापरे.
हां.
एवढ्या नंतर नंतर काय झालं, दुसरा मी स्वामींना म्हटलं स्वामी तुम्हीच आता इंजिनियर म्हणून काहीतरी केलं पाहिजे म्हटलं, तुम्हीच काहीतरी करा. तर हे माझ्या मुलग्याचा मित्र होता ना, त्याला फोन केला.
हां, हां, हां. हं.
मग ते तो नाही आला, त्यानं दुसऱ्या मुलग्याला पाठवला, मोठा म्हणजे चांगला इंजिनियर आहे त्याला पाठवला.
अच्छा, हं. हां, हां.
ते आल्यानंतर मग
हां.
त्याने हे केलं, बघितला वगैरे हे केलं.
हां.
आणि त्याचा मित्र आहे, मित्राकडे घेऊन गेला हा कॅम्प हे पीसी घेऊन गेला ना.
हां, हां, हां.
पीसी घेऊन गेल्यानंतर मित्राकडे गेल्यानंतर तो मित्र मग त्यानं तो आप पूर्ण डेटा वगैरे आहे काय बघितला. मग तो जवळजवळ असा रात्री साडेआठ वाजल्यासनं अकरा बारा वाजले तरी म्हणजे पूर्ण म्हणजे हो हेच होत नव्हतं ते.
अरे, अरे, अरे!
मग असं म्हणजे तो एकदम घाबरून गेलेला.
हां.
म्हणलं आता तो बोलला आता काय करायचं. मी मी ह्याला फोन केला, म्हणलं काय झालं, तर म्हणलं आई थोडासा डेटा आलेला आहे बोलला, आणि मी तो मित्राच्या कॅम्प्युटर ह्याच्यामध्ये पी सी मध्ये सेव्ह करून ठेवतोय असं बोलला तो.
हां. हं.
मग त्याच्यानंतर पूर्ण मी हा ह्याला मी दोन तीन वेळा फोन केला, तर म्हणाला आई अजून नाही झाले, नाही झाले असं बोलला तो.
हां. अरे, अरे, अरे!
मग थोड्या वेळाने परत मी काहीतरी दहा अकरा वाजता परत पूजेला बसली माळ जप करायला. म्हटलं बापरे, जर काय नाही झालं पाहिजे स्वामी, मी उद्या जरी आज जर व्यवस्थित सगळं त्याचं जर असेल कॅम्प्युटरमधला पूर्ण डेटा वगैरे सगळं जर असेल तर मी उद्या शेअर करतो म्हटलं हा अनुभव, आणि काहीच नाही झालं पाहिजे म्हटलं.
हां, हां. हं. आई गं! हां.
तर म्हटलं, आणि मी अशी जपला बसली होती आणि पूर्ण म्हणजे एक माळ करत होती, तेवढ्यात बेल वाजली की तो आला घरी.
हं, हं. हां.
तर म्हणतो काय आई करायलीस?
हं.
तर म्हटलं अरे बघ ना, मला टेन्शन आले तुझं, खूप टेन्शन आले म्हटलं.
हं.
आणि त्याला काय झालं ना, तर मला एवढं टेन्शन येते, त्याच्या चेहऱ्याकडे बघूनच टेन्शन येतंय की काय एवढी मेहनत करणार आणि काय प्रॉब्लेम झाला.
बरोबर. <chuckles>
आणि मी खरोखर ताई तुम्हाला सांगते, मी देवाला एवढा नमस्कार करते ना, मनातून करते की नाही त्याचं काही त्याला प्रॉब्लेम झाला तर तुम्ही सॉल्व्ह केला पाहिजे असं.
हं.
आणि पूर्ण जे काय मी बोलते ना ते पूर्ण म्हणजे स्वामी ऐकतात आणि होतं तसं, असं होतं ते.
आई गं! हं. अरे वाह!
मग असं केल्यानंतर आल्यानंतर ती माळ पूर्ण माझी जप झालं होतं, तेवढ्यात बेल वाजली. मग खो दरवाजा खोलला आणि आत आला आणि मग म्हटलं काय झालं बाळा?
हं.
तर म्हणाला आई तू टेन्शन करू नको, तू बापरे मला माहिती होतं आईची एवढी श्रद्धा देवावर आहे आणि एवढं प्रेम तुझं आहे तर मला काहीच होऊ शकत नाही बोला आई, सर्व डेटा आहे बोलला, असं बोलला.
<laughs> आई गं! बघा.
आई सर्व डेटा आहे, काही नाही, फंक्शन पण आली, सगळं झाले बोलला.
अरे वाह!
अं, एवढं मग मला एवढं बरं वाटलं ना खरंच स्वामींचं.
<chuckles>
परत मी स्वामीजवळ गेली आणि मी हॉलमध्येच होती, हॉलमध्ये मंदिर आहे ना.
हां, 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 हां.
आणि मग स्वामींना खूप आभार मानलं, म्हटलं मुलग्याला म्हटलं उद्या ना तू मंदिरमध्ये जायचं, बुधवार होता ना.
हं, हं.
तर म्हणला आई आज नको, उद्या आपण गुरुवारी उद्या जाऊया.
हं, हं.
मग तो आहे ना मला मला आणि नातू आहे माझा, त्याला घेऊन मंदिरमध्ये का गेला मग गुरुवारी, ह्या गुरुवारी मंदिरमध्ये गेला.
हं. हां. अरे वाह!
आणि मग मी नारळ वगैरे केळी वगैरे सगळं घेतलं आणि म्हणजे मनापासून आभार मानलं स्वामींचं की स्वामी खरोखर तुम्ही आहात.
स्वामींचे. हां, हां, हां. किती सुंदर.
भरपूर वेळा म्हटलं प्रचिती तुम्ही मला दिलात, म्हणून मी खूप खूप म्हणजे डोळ्यातून माझ्या अशा अश्रू यायला लागली की म्हटलं बघा ना तुम्ही किती ऐकताय म्हटलं, आणि किती आपण भक्त किती म्हणजे भुकेला कसं ह्यालाच असतो ना, भूक लाग कशी काहीतरी आपलं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर आपल्याला किती चांगलं वाटतं ना.
आई गं! बरोबर. हो, हो. दयाळू आहेत खूप स्वामी दयाळू आहेत.
अ, हो. मग मी खूप आभार मानले, मग घरी आली. आणि एक सांगू का अनुभव ताई?
हां, सांगा ना ताई.
तेजच आहे, हेजच आहे, अ मुलग्याचाच आहे हा.
हे शेअर करते मी. हां, हां, हां.
आणि काय झालं माहितीये, असंच इन्स्ट इन्स्टाला ना तिची I D ना अ, हेच झाली, म्हणजे काय गायबच झाली होती तिची, मुलग्याची माझ्या पूर्ण आयडीच गायब झाली होती.
हं. अरे, अरे, अरे! अरे बापरे!
आणि हा टेन्शन आला, म्हणला मी इतकी आता तीन चार पाच वर्ष झाले मी फोटोग्राफीचं सगळं माझं व्हिडिओ हे ते सगळं टाकलेलं आहे आणि एवढे म्हणजे आणि सगळ्या लोकांनी म्हणजे फॉलो केलेलं आहे त्याला, म्हणजे पूर्ण हे केलेलं आहे ना.
हां. हां, हां.
अं, मग म्हणतो की आता एवढे मिळवायसाठी परत मला एक वर्ष परत मेहनत करावी लागेल हे ते असं करून तो टेन्शन मध्ये आला.
आई गं!
मी म्हटलं अरे तू काय टेन्शन करू नको, स्वामी आहेत ना आपले, तू काय नको टेन्शन करू.
बरोबर.
आणि खरोखर ताई चार दिवसानं परत मी स्वामींना परत न म्हटलं की स्वामी तुम्ही आहे ना माझ्या बाळाची I D गेलेली आहे आणि काय बी करा पण ती I D आली पाहिजेत, कारण त्याला मी नाराज नाही बघू शकत म्हटलं.
हं. <chuckles> हं, हं.
कारण तो ताई एवढा चांगला आहे मुलगा ना, खूप म्हणजे खूप, आणि त्याला फोटोग्राफीमध्ये इतकं मन लावून काम करतो ना, आणि त्याला लोक खूप मानतात पण खूप ऑर्डरी त्याला येतात, म्हणजे असं सहा सहा सात सात महिने आधीच ऑर्डरी त्याच्या बुक झालेल्या असतात.
हं. हं. अरे.
आणि खूप लांब लांब गेलेला जातो तो, गोवा, दिल्ली इकडे खूप लांब लांब जातो.
ओह! हां. अरे बापरे! हां, हां, हां.
आणि पूर्ण प्री वेडिंग म्हणजे सगळं करतो ना तो, फोटोशूट आहे, प्री वेडिंग करतो, पोस्ट वेडिंग करतो, बड्डेच म्हणजे सगळं करतो तो, म्हणजे असं काहीच नाही असं नाही.
अरे वाह! हां. अरे वाह! हां, हां, हां.
त्याच्यामुळे आणि चांगली तिची हे असल्यामुळं खूप म्हणजे तिच्याकडे कॉन्टॅक्ट पण खूप आहेत.
त्याचा आयडी देऊन ठेवा आपल्या याच्यामध्ये टाकून ठेवते मी डिस्क्रिप्शनमध्ये हां.
आणि चालेल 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 चालेल. आणि हे आपले अ, ही हिरोईन वगैरे हे येतात ना, त्यांच्या पण त्या ह्याच्यासाठी तो जातो.
ओह! अरे
हो तिकडे पण जातो तो. आता दोन दिवस तो तिकडेच होता.
अरे.
अ, म्हणजे असे मोठे मोठे फंक्शन वगैरे असतात ना तिकडे.
हं. हां, हां, हां.
अ, तर मग ते मध्ये I D मग ती गेल्यानंतर ना मी पण स्वामींना असं बोलल्यानंतर ती परत अहो चार दिवसाने ताई ना परत ती I D होती तशी आली.
बापरे! अरे वाह!
म्हणजे एवढा स्वामीवरणी विश्वास माझा आहे ना, माझा मुलगा पण बोलतोय आई तू खूप विश्वास करते, आपण जाऊ हा आता अक्कलकोटला.
<laughs> किती छान, किती छान.
मी मध्ये गेली होती आणि ताई माझ्याकडे ना मूर्ती वगैरे काय नाहीये.
<chuckles> हं.
मी अक्कलकोटला आता मधी पंढरपूरला मी जाते ना प्रत्येक वर्षी, तर मी अक्कलकोटला पण गेली होती तिथून.
हां, हां.
आणि तिथून मी ह्याच्यामध्ये आपण हे अन्नदानसाठी पैसे आपण देतो ना, तर मी एक हजार एक रुपये दिले होते तिथे.
अरे वाह! हो, हो.
तर त्यांनी मला एक फोटो, एवढा छोटासा फोटो, परत तांदूळ आणि अंगार त्यांचं असतं ना ते दिलं होतं त्यांनी.
हां, हां. अरे वाह!
तर मी तिचीच पूजा करतो.
हां, हां.
मी आता बोलते म्हणजे मी बोलते की मी परत जाईन आणि परत तिथूनच म्हणजे मूर्ती घेऊन येईन. म्हणजे माझी इच्छा आहे की तिथूनच जाऊन मी परत घेऊन येईन, पण आता कधी बोलवतात काय माहिती.
हां, बरोबर. नाही, नाही बोलवतील स्वामी. एवढी तुमच्या पाठीशी आहे स्वामी तर का नाही तेवढी इच्छा पूर्ण करणार?
हा.
करणारच.
आणि खूप मला वा अनुभव येतात. आता काल मी पूजा करत बसलेली आणि ते धुमावतीचं म्हणजे माझा नातू आहे ना, खूप अहो म्हणजे ते खोकत राहतो, म्हणजे काय माहिती नाही आहे त्याला, कसले डॉक्टरकडे गेले की डॉक्टर बोलतात ते अलर्जी आहे अलर्जी असं बोलतात.
हां. अच्छा.
तर ते त्यासाठी ते मी ते मोबाईलवरच बघितलं होतं, ती धुमावती ते मंत्र बोलून तीर्थ बनवून ते द्यायचं, ते मी करत होती.
हां.
आणि मी खूप म्हणजे पूजा वगैरे करत होत असते, म्हणजे असंच करत असते मला टाइम भेटला की.
हां, हां, हां.
तर ते मी करत होती ना ताई, अ, तर ती मंत्र बोलत होती. मंत्र बोलते वेळी ताई आहे ना पहिलं फुल पडलं, म्हणजे अ, शेवटच्या एक दहा मिनिटामध्ये ना एक फुल पडलं.
हां. हां. अरे वाह!
त्याच्यानंतर परत पाच मिनिटांनी परत एक फुल पडलं. म्हणजे सकाळपासून पूजा केलेली तरी एक पण फुल नव्हतं पडलं.
आह.
पण त्यावेळी मी बसली ना तर त्यावेळेला दोन फुले पडली ताई.
बघा. वाह!
काल कालच.
हां.
म्हणजे एवढी देवा म्हणजे हे अशी श्रद्धा म्हणजे श्रद्धेने करते ना.
बरोबर, श्रद्धेने केलं ना, ते थोडं केलं तरी पोहचतं स्वामींपर्यंत.
हो, खूप म्हणजे खूप विश्वास आहे. आणि एक सांगू का अनुभव भावाचा, माझ्या भावासाठी मी केलेला आहे ना तुम्हाला हे वेळ?
हो, सांगा ना ताई. हां, हां, हां. वेळ आहे. हो, हो.
हा, काय झालं ताई, माझा भाऊ आहे ना ऑनलाईन ते खेळतो ना, ऑनलाईन असं ते गेम खेळत होता.
हं. हां, हां. अच्छा.
आणि खेळते वेळी त्याचे आहे ना अं, त्याचे आहे ना पैसे म्हणजे असे गेले, म्हणजे जवळजवळ पस्तीस हजार रुपये असे गेले त्याचे.
हां. अरे, अरे, अरे! हां, हां.
त्यावेळा खेळते खेळते वेळी गेल्यानंतर ना अं, गेले आणि बापरे तो म्हणजे असं म्हणजे असंच म्हणजे बहीण भाऊ आम्ही खूप म्हणजे क्लोज, म्हणजे असं हे आहे, त्याला काही दुःख झालं तर मला खूप म्हणजे दुःख असं होतं, असं आहे.
हां, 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 हां.
मग तर त्याने मला फोन केला, का असं असं झाले म्हणून.
हं.
ते झाल्यानंतर मी बापरे मला तर खूप रडायला आलं. मी म्हटलं आता काय करायचं. मी स्वामीजवळ बसली आणि तारक मंत्र बोलला, तारक मंत्र बोलत होती.
हां.
आणि स्वामींना म्हणलं ज्यावेळी तुम्ही आहे ना ते भाव म्हणजे मला असं तुम्ही काहीतरी असं प्रचिती द्या की जेणेकरून मला समजेल की भावाचं म्हणजे हे पैसे गेलेला आले आहेत असं असं म्हणून मी अशी बसले तिथून उठणारच नाही बोलली मी स्वामींना.
हां. हां, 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 हां.
आणि तेव्हा त्या दिवशी गुरुवारच होता हो.
<chuckles> अच्छा, हां.
आणि बसली मी आणि असं डोकं टेकलं आणि खूप मला रडायला आलं. म्हटलं बापरे किती म्हटलं एक कमवणार आणि नको ते कुणाचा पण कुणाच्या पण नादानं तो ना असा ते गेम खेळायला लागला. म्हणजे कधी त्याला माहिती पण नव्हतं, पण तो काय माहिती काय झालं त्याला. आणि तो खेळत होता.
हां, हां, हां.
आणि ते गेल्यानंतर मी अशी मंत्र वगैरे बोललो, तारक मंत्र वगैरे बोललो आणि डोकं टेकून खालीच बसली. म्हटलं ज्यावेळी तुम म्हणजे काहीतरी मला प्रचिती येईल, काहीतरी हो म्हणजे असं हे होईल त्यावेळेलाच मी म्हटलं इथं डोकं म्हणजे असं उठून ना उठणार अशी बोलली मी.
हं. हां, हां, हां.
अहो ताई ना त्याचा फोन आला, फोन आला त्याचा की पैसे माझे पूर्ण आले म्हणून.
अरे वाह! <coughs> अरे वाह!
आले म्हणून हे केले. बापरे एवढी ताई मला एवढी आनंद झाला, एवढा आनंद झाला. मी आहे ना स्वामींना म्हटलं स्वामी खरोखर तुम्ही आहात हो, खरोखर तुम्ही आहात.
हं. <coughs> हां.
खरोखर म्हटलं. आणि भावाला पण म्हटलं, अरे स्वामी आहेत म्हटलं, अरे मी तुझ्यासाठी तिथं बसली होती आणि स्वामींनी माझं ऐकलं आणि खरोखर स्वामी आहेत.
हं. हां.
आणि त्यानी मला म्हणजे तो मी बोलली आता मी ना मंदिरमध्ये मग मठामध्ये जाते म्हटलं.
हां, हां.
आणि अहो ताई मी मठामध्ये गेली, पेढे वगैरे घेतले, हार वगैरे घेतला आणि मी जाऊन पाया पडून मंदिरमध्ये आले.
हां. हं.
म्हटलं स्वामी खरोखर तुम्ही आहात म्हटलं, तुम्ही माझ्या तरी पाठी आहातच म्हटलं.
<laughs>
असं खूप म्हणजे मला अशी खूप वेळा मला असं
त्याला असं सांगा इथून पुढे नको खेळू म्हणा, हे चांगलं नाहीये.
नाही नाही सांगितले सांगितले त्यांना. खूप थोडा तो लॉस झाला हो, लॉस झाला तो.
जुगार आहे ना ते. हां.
मग आता तो नाही आता खेळत नाही.
हं. कारण ते ना सुरुवातीला जिंकून दाखवतात आपल्याला.
ते स्वामींना म्हटलं नका. हो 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 हो.
अ, नंतर मग पूर्ण आपला पैसा जातो.
अ, पूर्ण ते भरपूर गेले तो म्हणजे हे झालेलं ते.
हां.
त्यामुळे आता नाही खेळत तो.
हं.
ते स्वामींना म्हटलं नका म्हटलं त्याला आता परत त्याच्या त्याच्यामध्ये हे करू.
बरोबर आहे. मी शेअर करते हां ताई.
हो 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 ताई, खूप ताई हो किती मेहनत घेताय तुम्ही.
हं ताई. <chuckles>
शाळेमध्ये जाताय, परत घरातलं, परत हे एवढे अनुभव शेअर करताय.
<chuckles> स्वामी करून घेतात आपल्याकडनं.
अं, तेच ना हो, मी आम्ही बोलतोय आमचं मला पण नातू आहे दोन अडीच वर्षाचा.
हं. अच्छा.
हा तो आहे ना तर तो काय करायलाच देत नाही.
हं.
आता तो झोपलाय बघा, ती तब्येतच बरोबर नव्हती, रात्रभर झोपला नाही. आज सूनबाई पण गेली कामावर आणि तो आज फोटोग्राफर आहे ना तो पण झोपलेला आहे आणि तो मुलगा पण बाळ पण झोपलेला आहे.
हां. ओह!
मग अशीच कामावरून मी इथं बसली होती, तेच देवाचंच म्हणजे असं ऐकत होती मोबाईलवर तुमचं ते Swami Om स्वामी चॅनल ते काढून मी थोडंसं हे करत होती.
हां. हां, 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 हां.
पूजा वगैरे झाली माझी नऊ वाजताच.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हम्म.
किती छान ताई. मी शेअर करते हां.
हम्म. चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.